शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने शेतकऱ्यांच्या विविध समस्यांच्या मागण्यांसाठी जिल्हाधिकारी सोलापूर यांना निवेदन देण्यात आले सदरच्या निवेदनात प्रामुख्याने कांदा निर्यात बंदी घालण्यात आली आहे ती बंदी उठवण्याच्या मागणीचा प्रमुख समावेश होता त्याचबरोबर पीक विमा दुष्काळ अतिवृष्टी किसान सन्मान योजना कांदा अनुदान योजना अशा प्रकारे वेगवेगळ्या अनेक वेळा शासनाच्या मदतीने घोषणा केल्या आहेत परंतु प्रत्यक्षात अनेक शेतकरी या मदतीपासून वंचित आहेत शासनाने फक्त फसव्या घोषणाच केल्या आहेत शासनाने वरील सर्व मागण्यांसोबत कांदा निर्यात बंदी तात्काळ कर रद्द करण्यात यावी तसेच शेतकऱ्यांना अन्य शासकीय योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी प्रत्येक तहसील कार्यालयात एक स्वतंत्र माहिती निर्माण करून शेतकऱ्यांच्या अडचणी दूर करण्यात याव्यात अन्यथा सर्वसामान्य शेतकरी बांधवांच्या हितरक्षणासाठी शिवसेना संपर्क प्रमुख अनिल कोकीळ यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना जिल्हा प्रमुख गणेशदादा वानकर यांच्या आदेशानुसार शिवसेना रस्त्यावर उतरून शिवसेना स्टाईलने आंदोलन करणार आहे अशी घोषणा शिवसेना तालुका प्रमुख संजय पौळ यांनी दिली यावेळी शिवसेना उपजिल्हाप्रमुख विक्रांत काकडे शेतकरी सेना उत्तर सोलापूर संघटक नसीर शेख महिला आघाडी तालुका संघटिका प्रेमिता शिंदे शिवसेना उपतालुका प्रमुख सदाशिव सलगर शिवसेना उपतालुका प्रमुख अच्युतराव बाभळे राजू घाटे बाबानीळ उपविभाग प्रमुख अरुण लोंढे उपविभाग प्रमुख दत्ता बाघमारे शाखा प्रमुख सिद्धेश्वर गरड युवासेना विभाग प्रमुख गणेश गोफणे प्रशांत चव्हाण बालकृष्ण पाटील यांच्यासह उत्तर सोलापूर तालुक्यातील शिवसैनिक उपस्थित होते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या गटाच्या वतीनं संपूर्ण सोलापूर जिल्ह्यासह महाराष्ट्रामधील कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसणारा जे केंद्र शासनानं निर्णय घेतला आहे या निर्णयाच्या विरोधात संपूर्ण तालुक्यातील शिवसेना आज उग्र झालेली आहे आणि या उग्र झालेल्या सर्व पदाधिकारी आणि शेतकऱ्यांच्या माध्यमातून उत्तर सोलापूर तालुका शिवसेनेच्या वतीनं आज जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देण्यात आलेलं आहे आणि या निवेदनामध्ये संपूर्ण सोलापूर जिल्ह्यासह महाराष्ट्रातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी उत्पादित केलेला कांदा हा संपूर्ण जगभर वितरित करता आला पाहिजे त्याची निर्यात करता आली पाहिजे अशा पद्धतीची व्य व्यवस्था होती ती व्यवस्था बंद करून निर्यातबंदी केलेली आहे या निर्यातबंदी केलेल्याच्या विरोधामध्ये आज उत्तर सोलापूर तालुका शिवसेनेच्या वतीनं शेतकऱ्यांसाठी हा निवेदनाचा खटाटोप केलेला आहे आणि संपूर्ण सोलापूर जिल्ह्यातील नव्हे तर महाराष्ट्रातील शेतकरी हा कांदा उत्पादनाच्या दृष्टिकोनातून आघाडीवर हो आहे संपूर्ण देशामध्ये दे जेवढं कांद्याचं उत्पादन होतं त्यापैकी तीस टक्के उत्पादने फक्त माल या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका